अहिल्यानगर महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज सभागृहात आयुक्त यशवंत डांगे यांच्या उपस्थितीत आरक्षण सोडतीचा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम पार पडला. यंदा पन्नास टक्के महिला आरक्षणामुळे अडुसष्ट पैकी चौतीस जागा महिलांसाठी निश्चित करण्यात आल्या आहेत, ज्यामुळे अनेक पुरुष इच्छुकांच्या आशा मावल्या आहेत.
अहिल्यानगर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक वीसशे पंचवीसचे आरक्षण सोडत या ठिकाणी संपन्न झालेले आहे. यामध्ये सर्वसाधारणपणे अनुसूचित जातीसाठी नऊ प्रभाग राखीव होते, त्यातील पाच महिला सोडतद्वारे आरक्षण काढण्यात आलेले आहेत. उर्वरित चार अनुसूचित जातीचे जे आहेत तर ते सर्वसाधारण राहतील. एक एस टीचा जो हे होता वार्ड होता, एक एस टीचं पद होतं, एकल पद असल्यामुळे अठराच्या निवडणुकीमध्ये ते महिलांसाठी आरक्षित होतं. यावेळेस ते सर्वसाधारण आरक्षित झालेलं आहे जमातीच्या बाबतीमध्ये. त्यानंतर ओबीसीच्या आपल्याकडे एकूण अठरा जागा आहेत. अठरा जागा सतरा आपण ओळीने दिलेल्या होत्या, एक साठी ड्रॉ काढला राहिलेल्या सात वार्डमधून. अशा अठरा जागापैकी जे नऊ ओबीसी महिलांसाठी आरक्षित होतात त्यातल्या सहा जागा ह्या थेट पद्धतीने होतात. या थेट पद्धतीने म्हणजे ज्या ठिकाणी एस सी पुरुष आहेत त्या चार, एक एस टीचा पुरुष पाच, आणि ज्या ठिकाणी दोन येतात एस सीचे ओबीसीच्या त्यातली एक महिला आरक्षित होते. अशा सहा झाल्या. राहिलेल्या तीन ह्या राहिलेल्या अकरा ओबीसीच्या वार्डमधून आपण काढल्या सोडतीद्वारे. अशा प्रकारे ओबीसी महिलांचं नऊ आणि ओबीसी नऊ असे अठराचं आपण आरक्षण काढलेलं आहे. त्यानंतर उर्वरित अडुसष्ट पैकी ज्या चाळीस जागा राहतात त्यातल्या वीस महिला आणि वीस सर्वसाधारण आहेत. त्या वीस महिला आपण प्रत्येक प्रभागामध्ये चेक करत गेलो की दोन महिलांचे जिथं झाले, दोन महिला म्हणजे पन्नास टक्क्यापेक्षा आरक्षण जास्त व्हायला नको चार मध्ये, त्या दोन महिला करत गेलो. त्याप्रमाणे आपण वीस महिलांचे आरक्षण आपण सर्वसाधारण महिलांचे आरक्षण केलेले आहेत आणि उरलेले वीस आहेत हे सर्वसाधारण महिलांसाठी आपण सर्वसाधारणसाठी आपण ही केलेले आहेत, घोषित केलेले आहेत. आता हे राज्य निवडणूक आयोगाकडे सादर केलं जाणार आहे, त्यांच्याकडून तपासून येईल. त्यानंतर ह्यावरती देखील हरकती सूचना होतील. नागरिकांना विनंती, काही शंका असतील तरी त्यांनी हरकतीद्वारे आपण घेऊ शकता. आणि त्यानंतर प्रारूप ची अंतिम अंतिम आरक्षण हे आपण येणाऱ्या दोन डिसेंबरला आपण ते अंतिम आरक्षण प्रसिद्ध करणार आहोत.